याच्यात काढायचं.
हा. तू पाठवतच नाही, उगाव ठेवती करून.
पाठवलं की तुला डॉक्युमेंट?
नाही केलं.
पाठवले.
अन्वी, नाव सांग. कोण कोण जायचं?
नाही केलं. कोण कोण जायचं सांग. सगळे जाऊ नाही.
सगळे कोण?
माऊ.
नाव सांग.
हा हा. अरे, सगळे जाऊ माहिती आहे. अजून आजीला नाही घेऊन जात.
जाऊ दे. फक्त लखन नानाला घेऊन जा, आजीला राहू दे, माऊला राहू दे.
आणि रोहन नन्ना, अजून कोण कोण आहे अनु, सांग ना. अरे, अनु जाती मला माहिती आहे. अजून कोण कोण सांग. हम्म? तू कोण कोण जायचं सांग. टायगर बघायचं का नाही तुला? मग कोण कोण जाणार सांग. हा अनु, टायगर बघाय कोण कोण जाणार? होय का अनु? अरे, अनु जाती सगळ्या सगळे माहिती मला. अजून कोण? नखनांना कोण कोण? अरे, सगळेच माहिती.
ए चिंटू, कोणा कोणाला न्यायचं सांग.
पैसे, पैसे ना, कोण कोण पैसे कोण देणार?
सगळे म्हणजे कोण?
पैसे कोण देणार? काय झालं? काय आहे? बर्ड, बटरफ्लाय.
ए दीदी, अनुला सोडून जाऊ हा आपण. तू जाऊ.
फ्लॅग.
तू, माऊ, लखन नाना, रोहन नाना.
अनु नाही जात.
आजी, पप्पा, अनुला सोडून जाऊ.
अनु नाही जात. अनु नाही जात. मग अनु सांगतच नाही कोण कोण जाणार. सांग ना अनु. अनु, राग आला. नाही मारू. मग सांग कोण कोण जाणार.
कोण कोण जाणार?
मग नाही मारायचं, सगळे जाऊ आपण. मग कोण कोण जाऊ सांग, नाव सांग. हा, तुझं नाव सांग. नाही ग अन्वी. आणि अन्वी खाल्ली होय. ए अनु, ऐक ना, कोण कोण जायचं?
ए चिंटू.
ए शिंदे, कोण कोण जाणार सांग की.
हे काय? डोसा.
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 अनु, कोण कोण जाणार सांग ना.
अगं, पैसे भरती काय हा?
अनु जाती सगळे.
सगळे जाऊ.
अनु, अनु तिथे जाऊन म्हणेल, एक, दोन, पाच, 50.
अनु जाती सगळे. माऊ कुठे जाती ग? माऊ कुठे जाती कामाला? हा, तू माऊ कुठे जाती कामाला सांग, मग देते.